नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा भाव कमी होणार का आणि सरकारने घेतला मोठा निर्णय, कांद्याचे भाव कमी होणार का, कांद्याचे भाव वाढणार, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा हसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला आता मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, कांदा अजून स्वस्त होणार, सरकार करणार पाच लाख टन खरेदी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. उन्हासोबत महागाईच्या झळा सोसवणाऱ्या सर्वसामान्यांना लवकरच दिलासा मिळू शकतो. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा आदेश अनिश्चित काळाप्र काळासाठी वाढवला आहे. निर्यात बंदीचा आदेश पूर्वी एकतीस मार्च दोन हजार तेवीस चोवीस रोजीपर्यंतच होता, परंतु सरकारने कांद्याच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी शेतकऱ्यांकडून बफर स्टॉकसाठी लाखो टन कांद्याची खरेदी करणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला आशा आहे की कांद्याच्या किमती कमी होतील. बफर स्टॉकसाठी केंद्र सरकार शेतकऱ्यांकडून पाच लाख टनाहून अधिकचा कांदा खरेदी करणार आहे. सरकारने नाफेड आणि एन सी सी एफला रब्बी हंगामातील कांदा खरेदी सुरू करण्याचे सुद्धा निर्देश दिला आहे. पुढील आदेशापर्यंत निर्यात बंदी कायम. मीडियातील वृत्तानुसार ग्राहक मंत्रालयाच्या सचिवानुसार एक ते दोन दिवसात ही खरेदी सुरू होईल. कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारने गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला होता आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही निर्यात बंदीची अंतिम मुदत समाप्त होणार होती. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जवळ आल्याने सरकारने पुढील आदेशापर्यंत निर्यात बंदी लागू ठेवली. शरद पवार गटासह इतर काही पक्षांनी या निर्णयावर सवाल उपस्थित केला आहे. व्यापारावर होणार परिणाम शेतकरी मित्रांनो सांगायचं काम नाही, अशी वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव कमीच होणार आहे, कारण की केंद्र सरकार बफर स्टॉक कांदा खरेदी करत आहे नाफेड एन सी एफच्या माध्यमातून पाच लाख टन. तर आणखीनच या ठिकाणी शेतकऱ्यांना धडा सोसावा लागणार आहे. एकतीस मार्चपर्यंत शेवटची मुदत होती, परंतु पुढील आदेशापर्यंत केंद्रीय सचिवांनी सांगितलं आहे की पुढील आदेशापर्यंत या ठिकाणी कांदा निर्यात बंदी कायम राहणार आहे. तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.